जिंतूरमध्ये विविध मागण्यांसाठी एका व्यक्तीचा रास्ता रोको. जिंतूर शहरातील तहसील कार्यालयासमोर दिनांक सहा मे रोजी विविध मागण्यांसाठी एका व्यक्तीने केला रास्ता रोको आंदोलन. तालुक्यातील काळे चिंचोली येथील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरातील अतिक्रमण काढण्यात यावे, यापूर्वी अतिक्रमण न काढणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावी, माहिती अधिकारात मागितलेली माहिती देण्यात यावी, ग्रामपंचायतचे नवीन बांधकाम ग्रामपंचायतच्या जागेची योग्य मोजणी करून व अतिक्रमण काढून काम करण्यात यावे, ग्रामपंचायतचे सर्व रेकॉर्ड ग्रामपंचायतला उपलब्ध करावे, यासह विविध मागण्यांसाठी आंदोलनकर्ते पांडुरंग कोरडे यांनी तहसील कार्यालयासमोरील जिंतूर परभणी रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे रस्त्यावर वाहनांची लाईन लागली होती. जिंतूर पोलीस प्रशासनाच्या वतीने हे आंदोलन अर्ध्यातच थांबवण्यात आले व पांडुरंग कोरडे यांच्या विविध मागण्यांसाठी तहसीलदार यांच्यासोबत बैठक बसवून देण्याचे लेखी आश्वासन दिले. दिनांक सात मे रोजी जिंतूर तहसीलदार व पांडुरंग कोरडे यांची बैठक होणार असून या बैठकीमध्ये पांडुरंग कोरडे हे विविध मागण्या तहसीलदार यांच्यासमोर मांडणार आहेत. या मागण्या तहसीलदार हे पूर्ण करतील का यावर सर्वांचे लक्ष लागले आहे.
तहसीलदारांना मागच्या वेळेस आत्महत्या करण्याचं पत्र दिलं होतं, पण तहसीलदार साहेबांना हे करून टाकले, म्हणजे त्यांना काही घेणं देणंच नसल्यासारखं. आम्हाला दुसरा काय पर्याय उरला?
जे अचानक तुम्ही आता रास्ता रोको केला या या हा.
अचानक नाही, पत्र दिलेलं आहे आपण. पण यांना ग्रामपंचायतचं एक बांधकाम चालू आहे गावामध्ये, त्यांना सांगितलेलं आहे की जागा तुम्ही ग्रामपंचायतीची जी काय ती खुली करा पहिले, अतिक्रमण हटवा आणि नंतर तुम्ही हे करा.
हं. हां. कोणत्या गावाचं प्रकरण आहे?
चिंचोली काळे, चिंचोली काळे गावात त्यांना सांगितलं आपण तुम्ही आता हे वारंवार लेखी पत्र पण दिले आपण, तर ते करायला तयार नाहीत.
हां. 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 हां.
आपण काय मग शासनानं आम्हाला अधिकारच कशाला दिला लढण्याचा?
हां.
आमचा अधिकार काढून घ्या, मतदान कार्डातून नाव सुद्धा काढून घ्या, आम्ही तरी बसणार नाही.
तुमच्या काय मागण्या आहे?
आमचं म्हणणं आहे की जे शाळेचं अतिक्रमण आहे ते राहिलेलं आहे, ते ग्रामसेवक लोकांना मनमानी कारभार करून त्या लोकांना ठेवलेले आहे, ते हटवून लावण्यात यावं सगळ्याला सगळं.
हां. हां. हां.
त्याचा काही नमुना नंबर आठ वगैरे आहे आपल्याकडे, पण ते काय हटवायलाच तयार नाहीत.
हं.
ते आता समोरचे लोक बसलेले आहेत आणि अशी जबरदस्ती का बरं करायली ते?
हं.
ते लेट होते.